महत्त्वाची बातमी आहे, धनंजय मुंडेंची आव्हान याचिका कोर्टानं फेटाळलेली आहे. पोटगी देण्याच्या कौटुंबिक न्यायालयाचा निर्णय, न्यायालयानं निर्णय Karuna Mundeंच्या बाजूने दिलेला आहे. थोड्याच वेळापूर्वी Karuna Munde यांनी सगळे पुरावे कोर्टामध्ये सादर केलेले होते आणि त्यानंतर आता हा महत्त्वाचा निकाल आलेला आहे. धनंजय मुंडे यांची आव्हान याचिका कोर्टानं फेटाळलेली आहे, त्यामुळे कोर्टाने पोटगी देण्याचं जे सांगितलेलं होतं त्यानुसारच आता Karuna Munde यांना पोटगी मिळणार आहे. पोटगी देण्याचा कौटुंबिक न्यायालयाचा निर्णय कोर्टानं योग्य ठरवलेला आहे. न्यायालयानं निर्णय जो आहे तो Karuna Munde यांच्या बाजूने दिलेला आहे. महत्त्वाची बातमी, आत्ताची अतिशय महत्त्वाची बातमी. भाग्यश्री प्रधान माझे सहकारी या संदर्भातली माहिती देतेय. भाग्यश्री,
नक्कीच तृप्ती, धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा मोठा धक्का बसलेला पाहायला मिळतोय. त्याचं कारण वांद्रे कौटुंबिक न्यायालयामध्ये आपण जर बघितलं तर त्यांनी निर्णय दिलेला होता की दोन लाख रुपये तुम्हाला पोटगी द्यावी लागेल आणि त्याचबरोबर Karuna Munde या ज्या आहेत त्या प्रथम पत्नी असल्याचं पार्शली दिसत होतं, प्रथम दर्शनी दिसत होतं असं वांद्रे न्यायालयाने सांगितलं होतं. त्यानंतर एवढे पैसे तिला काय गरजेचे आहेत असं म्हणत धनंजय मुंडे सत्र न्यायालयात त्यांनी धाव घेतली आणि यावर त्यांनी आव्हान आव्हानात्मक याचिका जी आहे ती दाखल केलेली होती. मात्र आपण आता जर बघितलं तर सत्र न्यायालयाने कौटुंबिक न्यायालयाचा जो वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने जो निर्णय दिलेला होता तो निर्णय तसाच्या तसा कायम ठेवलेला आहे आणि धनंजय मुंडे यांची याचिका फेटाळलेली आहे. दरम्यान युक्तिवाद जो झाला होता सत्र न्यायालयात तो धनंजय मुंडे यांच्या वकिलाकडून असा करण्यात आलेला होता की आपण जर बघितलं तर असा निर्णय त्यांनी सांगितलेलं होतं की न्यायालयामध्ये ज्या पद्धतीने मुलींचं मुलं जशी तुमची आहेत तर तुमची पत्नी का नाही अशा पद्धतीचं जे वक्तव्य होतं ते न्यायाधीशांकडून करण्यात आलेलं होतं. त्यामुळे एकंदरीत जर आपण बघितलं तर सध्या जर Karuna Munde यांना दोन लाख रुपये पोटगी जी आहे ती धनंजय मुंडे यांना देणं सध्या बंधनकारक ठरणार ठरताना पाहायला मिळतंय. आता याच्यावर ते उच्च न्यायालयात जात आहेत का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. यावेळेला धनंजय मुंडे यांच्या वतीने जे पुरावे देण्यात आले ते फेटाळण्यात आले, मात्र जे Karuna Munde यांनी पुरावे दिलेले आहेत ते मात्र ग्राह्य धरण्यात आलेले आहेत. त्यावेळेला वसीयतनामा जो असतो, मृत्यूपत्र म्हणू शकतो आपण त्याला किंवा इच्छापत्र म्हणू शकतो, ते जे पुरावे आहेत ते Karuna Munde यांनी न्यायालयात सादर केले होते. या व्यतिरिक्त स्वीकृती पत्र देखील सादर केलेलं होतं. या स्वीकृती पत्रात देखील मी धनंजय मुंडे Karuna Munde यांचा पती असून माझी दोन मुलं आणि दोन्ही मुलं जी आहेत ती माझी आहेत आणि Karuna Munde आणि दोन्ही मुलांबरोबर मला राहायचं आहे अशा पद्धतीचं स्वीकृती पत्रामध्ये नमूद केलेलं होतं. या व्यतिरिक्त त्यामध्ये असंही म्हटलेलं होतं की जयश्री मुंडे राजश्री मुंडे यांच्याबरोबर जे माझं लग्न लावून दिलेलं आहे ते माझ्या घरच्यांनी लावून दिलेलं आहे असं देखील त्या स्वीकृती पत्रामध्ये म्हटलेलं होतं. त्यामुळे एकंदरीतच ज्या पद्धतीने वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने सांगितलं की जर मुलं तुमची आहेत तर तुम्ही देखील जर पत्नी देखील तर पत्नी देखील तुमचीच आहे. त्याच पद्धतीने आज सत्र न्यायालयाने देखील निर्णय देताना सांगितलेलं आहे की जर मुलं तुमची आहेत तर पत्नी देखील तुमचीच आहे. जरी तुम्ही लिव्ह इनमध्ये राहत असलात तरी सतरा वर्षांचा कालावधी हा महत्त्वाचा कालावधी आहे, अत्यंत मोठा कालावधी आहे. त्यामुळे सतरा वर्ष जेव्हा तुमची होतात त्यावेळेला तुम्ही लग्न लागल्याप्रमाणेच लग्न ज्या पद्धतीने तुम्ही राहता लग्नामध्ये, लग्न झाल्यानंतर त्याच पद्धतीने तुम्ही लिव्ह इनमध्ये राहता. त्यामुळे हा कालावधी अत्यंत मोठा असल्याचं सांगण्यात येत आहे सध्या तरी तृप्ती. त्यामुळे आता धनंजय मुंडे उच्च न्यायालयात धाव घेणार का हे बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चित भाग्यश्री, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर एकूणच धनंजय मुंडे यांना हा मोठा झटका आणि Karuna Munde यांच्या बाजूने हा निकाल आलेला आहे. त्यामुळे आता नेमकी करुणा मुंडेंच्या विरोधामध्ये पुन्हा एकदा धनंजय मुंडे काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.